तृतीयपंथींसाठी केंद्र आणि राज्य शासनातर्फे अनेक योजना राबवण्यात येत आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तृतीयपंथीयांनी नोंदणी करून ओळखपत्र घ्यावं असं आवाहन मैत्री संघटनेच्या शिवानी गजबर आणि सुहासिनी आळवेकर यांनी पत्रकार परिषदेत केलं.
तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात आणण्याचे प्रयत्न मैत्री संघटनेच्या वतीनं करण्यात येत आहेत. समाज कल्याण विभागाच्या वतीनं तृतीयपंथीयांना ओळखपत्र आणि प्रमाणपत्र दिलं जातं. असं ओळखपत्र असणाऱ्या तृतीयपंथीयांसाठी शासनाच्या वतीनं विविध योजना राबवण्यात येत आहेत. संजय गांधी निराधार योजना आणि रेशन कार्ड काढण्यासाठी ओळखपत्र असणं गरजेचं आहे. त्यासाठी तृतीयपंथीयांनी ओळखपत्र घ्यावं असं आवाहन शिवानी गजबर आणि सुहासिनी अळवेकर यांनी पत्रकार परिषदेत केलं. तृतीयपंथीयांसाठी आरोग्य सुविधाही दिल्या जातात. त्यामध्ये hormones replacement therapy, breast augmentation surgery, लिंगबदल शस्त्रक्रियाही केल्या जातात. लिंगबदल शस्त्रक्रिया करणाऱ्या व्यक्तीला केरळ सरकारकडून पुढील वर्षभर दरमहा 3000 रुपये अनुदान दिलं जातं. महाराष्ट्र शासनानंही अशा प्रकारचं अनुदान द्यावं यासाठी मैत्री संघटना प्रयत्नशील आहे. तृतीयपंथीयांना शासकीय नोकरीत घेण्यासाठी शासनानं अध्यादेश काढलाय, पण अधिकारी वर्गानं हा आदेश अजूनही अंमलात आणलेला नाही अशी खंत व्यक्त करण्यात आली. एकूण 70 जणांनी पोलीस भरतीसाठी अर्ज केला होता, पण त्यांचे अर्ज रद्द केले. तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन सकारात्मक आहे, पण त्याचा लाभ घेण्यासाठी तृतीयपंथीयांनी पुढे येणं गरजेचं आहे. शिवाजी विद्यापीठात 7 तृतीयपंथी उच्च शिक्षण घेत असल्याचंही गजबर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अफजल बारसकर, कयूम अत्तार उपस्थित होते.